बऱ्याचदा असं होतं की मुलं आपलं ऐकत नाहीत, चुकीचं वागतात, जे करू नको असं सांगितलं ते करतात आणि मग आपल्याला राग अनावर होतो. खरं म्हणजे आपण खूप मनावरती संयम ठेवतो, पण मुलं चुकीचं वागत असतील तर त्यांना शिक्षा करायचीच नाही का? तुम्ही अनेक वर्षांपासून हे ऐकलं असेल की शिक्षा ही शरीराला नको तर मनाला हवी. म्हणजे नेमकं काय? तर जर एखाद्या वेळेला तुमच्या मुलाने हट्ट केला की बाहेर ऊन आहे, आपण त्याला सांगतो की तू बाहेर खेळायला जाऊ नकोस, ऊन लागेल, तरीही ते मूल हट्ट करतं. आपण त्याला सांगतो की बूट किंवा चप्पल तरी पायात घाल, टोपी तरी घाल, तरीही मुलं ऐकत नाही. अशा वेळेला काय करायचं? ह्याला म्हणतात सिच्युएशनल शिक्षा, म्हणजे प्रसंगानुसार. मग अशा वेळेला चक्क मुलाला जाऊ देत अनवाणी पायाने, जाऊ देत उन्हामध्ये, त्याला टोचू देत खडे, त्याला होऊ दे थोडीशी जखम, त्याला लागू दे थोडंसं ऊन. कारण कधीकधी अशा गोष्टी केल्यानंतर मुलाला कळतं की हे चुकीचं आहे. यात आपण काही चुकीचं करत नाही आहोत, आपण त्याला अवेअर केलेलं आहे, सावध केलं आहे, पण मुलं ऐकत नाही आहे. दुसरी जी शिक्षा आहे ती शिक्षा कशी आहे की बऱ्याच वेळेला लहान मुलांच्या बाबतीत किंवा अगदी अलीकडे तर मोठी मुलंसुद्धा TV पाहत असतात, मोबाईल पाहत असतात, इतर काही गेम्स खेळत असतात आणि आपण त्यांना आग्रह करतो की अरे बाबा जेव जेव, पण मुलं म्हणतात आम्हाला भूक नाही किंवा हे मला आवडत नाही आहे किंवा मला ही भाजी नकोच आहे किंवा मला आता जेवायचंच नाही, मी नंतर जेवेन. अशा वेळेला आई म्हणून, वडील म्हणून आपल्याला खूप वाईट वाटतं की मूल उपाशी आहे. पण मी तर असं म्हणते चक्क ताट उचलून बाजूला ठेवून द्यायचं, जेव्हा मुलाला भूक लागेल त्यावेळेला ते खाईल. आपण जितका जास्त आग्रह करू तेवढं ते मूल आपल्याला आणखी आणखी त्रास देतं. ही पण एक प्रकारची शिक्षाच आहे. आता तुम्ही म्हणाल की मग आम्ही कसं जेवायचं, आम्हाला किती वाईट वाटेल, पण जोपर्यंत आपण मुलाला ते ताट उचलून दुसरीकडे नेऊन ठेवलं नाही तोपर्यंत ते मूल तुम्हाला विरोधच करत राहील आणि मग त्याला जाणीव होईल की आपल्याला भूक लागल्यानंतर जेवायलाच पाहिजे, नंतर जेवण लवकर मिळणार नाही. तिसरी गोष्ट अशी आहे की काही वेळेला मात्र खरोखरच अशा गंभीर गोष्टी असतात की त्यावेळेला मुलाने चूक केल्यानंतर किंवा मुलं चूक करत असतील तर आपल्याला शिक्षा करणं हे भाग होतं. मग अशा वेळेला काय करायचं? जसं की आपण म्हणूयात की एखाद्या वेळेला मुलाच्या हातून मोठी चूक झाली तर त्याला आपण म्हणतो किंवा म्हणू शकतो की ज्याला निगेटिव्ह रिइन्फोर्समेंट, म्हणजे आपण जे करतो आहोत ते चुकीचं आहे याची जाणीव मुलाला होणं. याचा संबंध कसा जोडायचा आहे? तर समजा मुलाने असा हट्ट केला की मला अमुक अमुक गोष्ट करायचीच आहे आणि म्हणून तुम्ही त्याला ती नाही दिली तर मुलं लोळतात, आरडाओरडा करतात, रडतात किंवा एखादी वस्तू फेकायला लागतात. चक्क दुर्लक्ष करणं, कारण आपण जर त्यांना प्रत्येक वेळा प्रत्येक गोष्ट पुरवत राहिलो तर ते कठीण होऊन बसेल. कारण मग ते जोडतात कसा संबंध? अटेन्शन सिकिंग वर्तन आहे हे, लक्ष वेधून घेण्याकरता की आपण असं केलं की आपल्याला हे मिळतं. तर हा जो संबंध आहे हा मुलांना जोडू द्यायचा नाही आहे. लहान मुलांच्या बाबतीमध्ये आपल्याला हे करता येऊ शकेल.
कारण मला माहिती आहे तुमचा प्रश्न काय आहे. तुमचा प्रश्न हा आहे की घरात ठीक आहे हो, बाहेर गेल्यावर काय करायचं? लोक म्हणतील स्वतःच्या मुलाला गप्प करा, कसं काय आम्ही त्याला निगेटिव्ह रिइन्फोर्समेंट द्यायचं? अशा वेळेला आपल्याला मुलाला दुसऱ्या कुठल्या तरी गोष्टीमध्ये गुंतवणं किंवा डिस्ट्रॅक्ट करता आलं पाहिजे. तर अशा प्रकारे या तिन्ही पद्धतीने आपण शिक्षा मुलाला देऊ शकतो. कारण होणार काय आहे की आपण जर सातत्याने मुलाला जपत राहिलो किंवा तो जे म्हणेल ते केलं, त्याने आरडाओरडा केला म्हणून त्याला दिली ती वस्तू, तर मुलं त्या गोष्टीचा संबंध असा लावतात की हे केलं की हे मिळतं. मुळामध्ये शिक्षा करण्याच्या मागचा हेतू काय आहे? तर मुलाला सुधारणं नाही, त्याचं वागणं सुधारणं आहे. त्याच्या वर्तनात बदल व्हावा अशी आपली अपेक्षा असते. ती मारून तर अजिबातच होत नाही, पण आपल्याला निश्चितपणे काही प्रमाणामध्ये वेगवेगळे प्रयोग करता येतात. आणि असं जर आपण केलं तर मला वाटतं की शिक्षा ही नकारात्मक वर्तनासाठी केली जाते, चुकीचं वागण्यासाठी केली जाते, हे मुलांच्या मनावर बिंबवल्या जाऊ शकतं. थोड्या वेळापुरतं आपलं हळूवार, भावूक, संवेदनशील मन बाजूला ठेवायचं आणि वेगवेगळ्या प्रकारचे पर्याय वापरून पाहायला काही हरकत नाही. धन्यवाद.